आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील उपस्थित मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, नमस्कार. मी विश्वजित अनिता सोनसिंग वाघ, बी एस डब्ल्यू सेकंड इयरचा विद्यार्थी, आज आपल्यासमोर विषय सादर करतोय एकविसाव्या शतकातील प्रश्न आणि समाजकार्याची गरज. सर्वप्रथम ज्या वेळेस आपण एकविसवे शतक हे उच्चारतो किंवा ऐकतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की एकविसवे शतक हे प्रगती तंत्र तंत्रज्ञानाचा विकास आणि प्रगती होण्याचं शतक मानले जाते, परंतु त्याचबरोबर अनेक समस्या निर्माण करणारे शतक सुद्धा हे एकविसाव्या शतकालाच म्हणत असतात. म्हणून या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण पारंपरिक अर्थाने चालत येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुद्धा आज घडीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. मग सर्वात मोठा जो काही प्रश्न आपल्या भारतासमोर असेल तो सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लोकसंख्या वाढ. लोकसंख्या वाढ हा असा विस्तृत आणि विस्फोटक अशी समस्या आहे, कारण की आपल्या भारत देशामध्ये ज्या पद्धतीने लोकसंख्या वाढत आहे त्या पद्धतीने या ठिकाणी बेरोजगारीचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून आजचा तरुण युवक युवती जे काही शिक्षण घेत आहेत ते त्यांना त्यानुसार रोजगार मिळेलच याची शाश्वती मात्र कोणी देऊ शकत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी हा तरुण युवा व्यसनाधीन होत आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या समोर बेरोजगारीचा प्रश्न सुद्धा उपस्थित झालेला बघायला मिळतो. म्हणून मला असं वाटतं की बेरोजगार युगामध्ये समाजकार्याची भूमिका असणे आवश्यक आहे, कारण की समाज कार्यकर्ता हा ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्या तरुण युवकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रोजगार प्राप्त होईल या पद्धतीने तो काम करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी समाजकार्याची गरज आपल्याला लक्षात येते. आपल्या भारत देशामध्ये अत्याचाराचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अत्याचार कोणता? तर धार्मिक अत्याचार, जाती अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, लैंगिक अत्याचार, बालकांवर होणारे अत्याचार आणि त्याचबरोबर अल्पसंख्याकांवर होणारे अत्याचार हे सुद्धा आज घडीला मोठे अत्याचार आपल्या समोर उपस्थित झालेले आहेत. परंतु या अत्याचाराचे प्रमाण कमी व्हायला पाहिजे आणि तथ्य नसलेल्या गोष्टींमध्ये समाज कार्यकर्ता हा बळी पडत नाही आणि सर्वसामान्य व्यक्तींना देखील बळी पडू देत नाही. हा अत्याचार ही सामाजिक समस्या आहे आणि ही मिटावी, ही नष्ट व्हावी या ठिकाणी समाज कार्यकर्ता आणि समाजकार्य हे काम करत असते आणि म्हणूनच समाजकार्याची गरज आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे दूध पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या भारत देशामध्ये राष्ट्रीय भारतीय राज्यघटना कलम एकवीस क मध्ये आपल्याला शिक्षण हा मूलभूत अधिकार प्राप्त झालेला बघायला मिळतो. परंतु आपल्या भारत देशाचं साक्षरता दर जर बघितलं तर ते चौऱ्याहत्तर टक्के आहे. आज घडीला चौऱ्याहत्तर टक्के लोक शिक्षित आहेत, परंतु सव्वीस टक्के लोक अजून सुद्धा शाळा बाह्य आहेत. हे वास्तव सुद्धा आपल्याला विसरून चालता येणार नाही. आणि म्हणूनच हे शिक्षणाच्या अभावामुळे या ठिकाणी हे व्यक्ती यांचं सगळ्याच प्रकरणामध्ये शोषण होतं, ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकत नाही आणि म्हणून ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये यावे, ते शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी या ठिकाणी समाज कार्यकर्ता काम करत असतो. ते कशाच्या माध्यमातून? तर ते अंगणवाडीच्या माध्यमातून, ते शाळाच्या माध्यमातून, ते गावाच्या माध्यमातून या ठिकाणी तो समाज कार्यकर्ता शिक्षणाच्या प्रवाहामध्ये हा समुदाय किंवा तो व्यक्ती यावा या ठिकाणी काम करत असतो. आपल्या भारत देशामध्ये या देशाला आणि या समाजाला लागलेली कीड म्हणजे भ्रष्टाचार होय. लाच देणे आणि लाच घेणे हा जरी कायद्याने गुन्हा असला तरी सुद्धा सरकारी कचेरीमध्ये लाच दिल्याशिवाय आणि लाच घेतल्याशिवाय सरकारी कामकाज होत नाही. म्हणून हा सुद्धा आज आपल्या भारत देशाची शोकांतिका मानली जावी. आपल्या भारत देशाला या भ्रष्टाचाराने पोखरून टाकलेला आहे. त्यानंतर आपल्या देशामध्ये वेगवेगळे धर्म आणि धर्म या धर्मांमध्ये वेगवेगळी जाती आहेत, म्हणून या ठिकाणी जातीच्या आधारावर सुद्धा विषमता आपल्याला निर्माण झालेली बघायला मिळतात. मग ती कशी? तर ती आधी राज्यघटना नव्हती त्यावेळेस आधी ही उघडपणे जाती व्यव जातीय विषमता या ठिकाणी उपस्थित होती, परंतु त्यानंतर आज ह्या एकविसाव्या शतकामध्ये या जातीय विषमतेला डिजिटल स्वरूप प्राप्त झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणून ही जातीय विषमता कुठेतरी नष्ट व्हावी, जातीबाह्य विवाह घडून यावे आणि हा समाज कार्यकर्ता कायद्याचं शिक्षण घेणारा असतो, हा समाज कार्यकर्ता संविधान मानणारा, संविधान शिकणारा असतो आणि म्हणूनच हा संविधान अभ्यास करणारा असतो. आणि त्यानुसार भारतीय संविधान कलम चौदा नुसार कायद्यापुढे सगळे समान आहेत आणि कलम पंधरा नुसार जन्म जन्म जात लिंगभेद धर्म यानुसार कुठलाही भेदभाव हे करत नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी अत्याचाराचे प्रमाण आणि जातीय विषमतेचे प्रमाण नष्ट व्हावे या ठिकाणी समाज कार्यकर्ता या उद्देशाने काम करत असतो. आपल्याला या ठिकाणी समाजकार्याची गरज सुद्धा महत्वाची या ठिकाणी लक्षात येऊ शकते. त्यानंतर आपल्या देशामध्ये महागाई मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यानंतर आपल्या देशामध्ये शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आपल्या देशामध्ये जो तरुण युवा आहे तो मोबाईलच्या आहारी गेलेला आपल्याला बघायला मिळतो. आपल्या देशामध्ये या ठिकाणी लैंगिक असमानता सुद्धा निर्माण झालेली बघायला मिळते. आपल्या या देशामध्ये पर्यावरण प्रदूषण सुद्धा मोठ्या प्रमाणात, आपण ज्या पर्यावरणामध्ये राहतो ते पर्यावरण प्रदूषण सुद्धा या ठिकाणी उपस्थित मोठ्या प्रमाणात आपण प्रदूषित करत आहोत. हा प्रश्न आपल्या समोर उभा आहे. आणि म्हणूनच या समाज कार्यकर्त्याची जर गरीब गरज बघितली तर समाज कार्यकर्ता हा आपल्या ज्ञानाने, आपल्या वाणीने, आपल्या कौशल्याने, आपल्या एकंदरीत जे ज्ञान आहे त्याच्या अनुषंगाने तो या ठिकाणी कुठेतरी नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की म्हणून मला असं वाटतं की हा जो समाज कार्याची गरज आहे ही तो समाजामध्ये जाऊन त्यांना काउन्सिलिंग करतो, समाजामध्ये जाऊन त्यांना अवेअरनेस घडवण्याचं काम करतो, समाजाला समजवतो योग्य काय अयोग्य काय, कोणकोणत्या परिणाम या गोष्टीनुसार घडून येतील याचा विचार हा समाज कार्यकर्ता करत असतो आणि या ठिकाणी कुठेतरी नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतो. यानुसार आपल्याला एकविसाव्या शतकातील प्रश्न आणि समाजकार्याची गरज लक्षात येऊ येऊ शकते. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.